या तोहीननी फार आपण जर पाहिलं तर एक फार मोठी तोहीन केलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो माता भगिनींना की आज या ठिकाणी आलेला प्रत्येक हिंदू बांधव या आपल्या सर्वांचं असणारं श्रद्धास्थान राजराजेश्वरी महादेवाच्या मंदिरामधून या ठिकाणी येत असताना प्रत्येक जणांनी मनामध्ये निश्चय केलेला आहे की याला सर्वांची मागणी आहे की फाशी झाली पाहिजे, नाही फाशी होणारच आहे. तुम्ही त्याच्यामध्ये काय काळजी करू नका, तुम्ही कुठल्याही प्रकारची शंका त्याच्यामध्ये व्यक्त करू नका. ज्या वेळेला तुम्हाला सांगतो, आज माता भगिनीला विशेष करून मी सांगतो की आज सहा तारखेला ज्या दिवशी घटना घडली मागच्या शनिवारी, तो तुम्हाला सांगतो इथं जवळपास असून देखील तो पोलिसांना जाणीवपूर्वक गुंगारा देत होता का जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केलं जात होतं हे आपल्याला काही माहिती नाही. पण एवढं मात्र निश्चित आहे की प्रशासन जे असणारं आपलं प्रशासन आहे ते त्याला काय फार गांभीर्याने घेत नव्हतं. पण आज तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्या सकल हिंदू समाजात.